मात्र कागदावर त्याचे विशेष परिणाम दिसले नाहीत. आपल्या वाडवडिलांनी, पूर्वजांनी, जे आज हयातही नाही आहेत, ते फक्त असेल कोणाकडे तर कुठे बांधावर बसलेला आहेत त्यांच्या निशाण्या घेऊन. तेव्हापासून आपण हा संघर्ष करतोय. आपल्या पूर्वजाने, आपल्या बापदादाने दगडाची जमीन असेल, जंगलाची जमीन असेल, काट्याकुट्याची जमीन असेल, खड्ड्याखुड्याची जमीन असेल, ती कुठेतरी उपजीविकेची शेती करता येईल इथपर्यंत त्यांनी दुरुस्त केली. खूप मेहनत गेली आपल्या ही जमीन व्यवस्थित करण्यासाठी. पण त्याचा जो सातबारा आहे, जी जमीन आहे, ती कुठल्या तरी दुसऱ्या सावकाराच्या नावाने आहे. आणि हे सावकार आता खूप चतुर झालेला आहे. आले काही दिवसात त्यांच्या सातबाऱ्याला फेरफार लावून जातात, त्यांचे वारस लावून जातात. मागे काही वर्ष आपण बघितलं, हे सर्व लोक झोपलेले होते, पण अशी काय जादू झाली माहीत नाही, गेल्या 4-5 वर्षात हे सटासट कामं झालेली आहेत. आणि आपला जर का एखादा बांधव, आपला कॉम्रेड, आपला शेतकरी जर का मयत झाला आणि त्याचे जर का वारस लावायचे असतील, तर आजही मित्रांनो, तहसीलचे तलाठीच्या कार्यालयात आपल्याला 2-2 वर्ष, 1.5-1.5 वर्ष काढावी लागतात. ह्याला काय सांगायचं? हे सर्व करत असताना ही व्यवस्था चालण्यासाठी संविधान लिहिलं गेलेलं आहे, संविधान ठरवलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वांना त्या त्या पद्धतीचे अधिकार दिलेले आहेत आणि आपला आदिवासी समाज म्हणून आपल्याला अगदी विशेष अधिकार दिलेला आहे. मग ते विशेष अधिकार गेले कुठे? काय करतात हे लोक? खरं पाहायला गेलं तर ह्या लोकांना आपले विशेष अधिकार द्यायचेच नाही आहे. तेही सोडा, मूलभूत अधिकारही द्यायचे नाही आहेत. आणि म्हणून आपण बघा, आपल्या पूर्ण डहाणू तालुक्यातल्या शाळा बघा, जिल्हा परिषदच्या काय स्थिती आहे त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये. आठ वर्ग असतील, दोन शिक्षक, पाच वर्ग असेल, एक शिक्षक. आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील आदिवासी पोरं, D.Ed., B.Ed. झालेली पोरं शिक्षणासाठी, नोकरीसाठी ऑर्डर घेऊन तिथे थांबलेली आहेत. आणि कोणीतरी असा दगा फटका केला. दुर्दैव असं झालं की आपल्या शाळेला मिळणारा आपला जो शिक्षक होता तो मिळू शकला नाही. त्यावेळेसची गोष्ट आहे गेल्या वर्षीची. एक मित्र आपला, त्याने D.Ed. केलं होतं, ठाकरे म्हणून. त्याने सांगितलं की मी तुमच्या पाड्यात, तुमच्या गावात शाळेला ह्या महिन्यापासून, ह्या तारखेपासून रुजू होण्याची शक्यता आहे. आम्ही खुश झालो की जिथे दोन शिक्षक आहेत तिथे तिसरा शिक्षक येईल, आमच्या पोरांना चांगलं शिक्षण मिळेल. आणि झालं काय की ती पेसा अंतर्गत होणारी भरती, त्याला स्थगिती आणली गेली. आणि आजही आपल्या सर्व शाळा पुरेसे शिक्षक नसल्या कारणाने तशाच पडलेल्या आहेत. आपली मुलं रोज जात आहेत शाळेत, त्यांना पुरेसे शिक्षण मिळत नाही, पुरेशा व्यवस्था मिळत नाही. त्याचा शेवटी शेवटी परिणाम शिक्षणाच्या दर्जावर होत आहे, आपण सरळ बघताय, ते नव्याने सांगण्याची गरज नाही.
मात्र आपल्या पालघर सारख्या आदिवासी बहुल जिल्ह्याला विशेष अधिकार असताना, पेसा भरतीचा प्रावधान असताना त्याच्या अंतर्गत भरती केली जात नाही. हा विषय फक्त जो नोकरीला लागणार आहे एखादा व्यक्ती त्याच्यापुरता मर्यादित नाही आहे, तर आपल्या सबंध समाजाला, सबंध जे आपण आहोत रहिवासी त्यांना सर्वांना फटका बसणार आहे. मग तुम्ही आरोग्य खातं बघा, महसूल खातं बघा, शिक्षण खातं बघा, सगळीकडे गैरसोय दिसेल. आपण तलाठीकडे एखाद्या जातीच्या दाखल्याच्या, उत्पन्नाच्या दाखल्याचा प्रस्ताव घेऊन गेलो, तो तलाठी आठवडाभर 15-15 दिवस सहीसाठी मिळत नाही आपल्याला, त्या ठिकाणी मिळत नाही आहे. ही दुरावस्था झालेली आहे. आणि आपण म्हणतो की आदिवासींना ह्या क्षेत्रात, पेसा क्षेत्रात किंवा ह्या एरियात विशेष अधिकार प्राप्त झालेला आहे. कुठे गेले ते विशेष अधिकार? मग आपण असंच रडत बसायचं का? तर कॉम्रेड, आपल्याला आज जसं आहे त्याच्यापेक्षा खूप आक्रमक पद्धतीने आपल्याला हा संघर्ष करावा लागणार आहे. ह्या झोपलेल्या शासनाला, अधिकाऱ्यांना जागं करावं लागणार आहे. आणि म्हणून असं शांत राहून आपल्याला चालणार नाही. प्रत्येक वेळेस आपला आंदोलन आहे किंवा आपला संघर्ष आहे, हे दिवसेंदिवस अगदी उग्र करत न्यावं लागेल. उग्र म्हणण्यापेक्षा तीव्र करत न्यावं लागेल. उग्र म्हणणार नाही, आपण हिंसक नाही होत, पण आपण हे आंदोलन तीव्र करत नेण्याची खूप गरज आहे. तर ही परिस्थिती आपले सर्व कॉम्रेड लक्षात घेतील. आपल्या विभागाकडून, तालुक्याकडून, युनिटकडून, पक्ष आणि संघटनेकडून ज्या ज्या सूचना येतील त्या सूचनेनुसार आपण नेहमी तत्पर राहणार आणि आपले अधिकार संघर्ष आणि आंदोलनातून त्या पद्धतीने आपण मिळवून घेणार. मागेही काही अधिकार आपण मिळवून घेतलेले आहेत, पण जमिनीसारखा अतिशय